आणि मठाधिपती अजय महाराज यांनी नुकतंच गेल्या वर्षापासून कावड यात्रा सुरू केलेली आहे आणि त्या कावड यात्रेच्या निमित्ताने आपल्याला मीटिंगला थोडा उशीर झाला, कारण महाराजांचा निर्णय होता पहिला अभिषेक झाला पाहिजे आल्यानंतर, आणि महाराजांनी ती मला संधी दिली, तो आशीर्वाद दिला आणि जे काय होईल ते महाराजांच्याच इच्छेप्रमाणे होईल. त्यांना अभिप्रेत आहे की नक्की ताई मी स्वतः तुमच्यासोबत आहे. त्यांचे हे शब्द मला लाख मोलाचे आहेत. जो आशीर्वाद एका महिलेला एका महाराजांनी या ठिकाणी मठाधिपतींनी दिला, रात्री ते जेव्हा बोलले मला भरून आलं, मला खूप खूप भरून आलं की तुम्ही सगळ्या महिलांनी आता ताईंनी सांगितलं, सगळ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आदरणीय व्यासपीठावर इतके बोलणारे आहेत की बापूपासून सगळे, म्हणजे किसनरावांपासून आमचे माजी सरपंच, पण तरुणांना पहिलं पुढे यायला पाहिजे. या ठिकाणी अमोलजी देखील आहे, नाना आहे आणि गांधे देखील आलेले आहेत. ते पाहतात की आपली बैठक नेमकी आपलं गाव आणि गावाची साथ आपल्याला कशी लाभणार आहे. निश्चितपणाने माझ्या सरपंच ताई, त्यांचे वैष्णवधामचे सगळे सदस्य, विविध विकास सोसायटीचे चेअरमॅन, त्यांचे सर्व सदस्य, माजी शाखा प्रमुखापासून तर सगळे आणि या ठिकाणी महिला बचत गटापासून सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने आणि पारुंड्यामध्ये मला आनंद आणखी दुगणित झाला की जेव्हा जयेश सारखा, मयूर सारखा, जाधव सारखा सगळ्यांनी सांगितलं आणि माजी सरपंच ताई, कारण आपल्या असणाऱ्या ताई बारामतीला गेलेल्या आहेत सरपंच, आपल्या मयूरच्या मम्मी दशरथ पवार यांची आठवण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला होत असते, पण त्यांच्या पाठीमागे देखील समर्थपणे या गावची धुरा सांभाळणाऱ्या लेकाने मदत केली, पण एक महिला म्हणून तिने देखील चांगलं काम केलं, जाधव ताईने देखील काम केलं, आमच्या जरीना भाभी या ठिकाणी त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि म्हणून मला या पारुंडे आणि वैष्णवधाम आपण कधीच वेगळा मांडला नाही. दादा बोलले शांताराम दादा की हे गाव आणि गावाची वाडी आम्ही असं कधीही भेदभाव केला नाही. आज नाथाच्या नगरी वास्तविक गेल्या आठवड्यात मिटिंग करा सांगितलं की ते म्हणाले मिटिंग लावायची आहे गावची, तर आपण कधी लावूया. मी म्हटलं गेल्या आठवड्यात घ्या करून, कारण आता गावं फिरायचं सांगितलं, कारण बबडींनी सांगितलं जातो मी की गावागाव फिरली पाहिजे. तुम्ही सूचना मांडलाय, रास्त मांडलाय, जे जे बोलले त्यांनी जे जे काही सांगितलं, नक्कीच माझ्या महिला भगिनी यांनी जर ठरवलं, कारण आई बहीण जशा सगळ्या भूमिका करतो तशा तुमच्या ताईने देखील गेली 22 वर्ष तपान तप केलं आणि या ठिकाणी जनतेचा मागणं, जनतेची गरज आणि त्यांना साथ मी सदैव 22 वर्ष देत आले, ती तुमच्या आशीर्वादामुळे. मी विधानसभेला 3 वेळा पराजित झाले, परंतु न खचण्याचं कारण 16ला मरणाच्या दारातून परत आले अनवाणी पायाने. गावातल्या महिलांनी, सगळ्यांनी, पुरुषांनी सुद्धा या ठिकाणी येऊन माझ्यासाठी ज्या काही भावना, जेव्हा दवा काम करत नाही तेव्हा दुवा काम करते. मी आज तुमच्या समोर आहे ती फक्त तुमच्याच आशीर्वादामुळे, तुमच्या शुभेच्छांमुळे. मी हे कधीच विसरणार नाही. आणि म्हणून 16लाच निर्णय घेतला की श्वास असेपर्यंत, श्वास असेपर्यंत आपली जनता हीच आपलं घर आणि कुटुंब. आणि म्हणून जुन्नर तालुका माझं घर आहे, परंतु सुरुवात जिथे आहे तो उगम या ठिकाणी नाथाच्या नगरीत, माथाची नगरी आहे. इथे माथा टेकवला आपण. पहिल्या 2002च्या निवडणुकीला उभं राहिलो. डमी शहरातली असणारी महिला मला गावाकडे येण्यासाठी अनेक जणांनी प्रवृत्त केलं, ज्याच्यामध्ये मी डेलिगेशन, काही घटना घडल्या की मी कलेक्टर विजय माकणकरांना भेटायची. काही एखादी घटना किंवा एखादं चुकीचं घडलं तर त्यावेळेला आपल्या ग्रामीणचे SP Ashok Tiware यांच्याशी डेलिगेशन, व्ही राधा या CO होत्या यांच्याशी प्रश्न, बरोबर किसनराव? आणि त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला ते म्हणायचे की ताई तुम्ही मुंबईवरून इथे येता आणि तुमची गरज आहे, ग्रामीण भागातल्या लोकांना तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाची गरज आहे. तिथं परप्रांतीयांसाठी करता, जिथे जन्म घेतला तिथे काम तुमचं निश्चितपणाने गरज आहे ती आपण पुरी करावी, अशा माझ्यासारख्या भावाच्या इच्छा आहे. आणि म्हणून आपण ज्या वेळेला आपल्याकडे प्रस्ताव आला आणि आपल्याकडे मागणी आली तर निश्चितपणाने मनोजभाऊ असतील, सर्व सहकारी तुम्ही असतील, तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की ताई या, तुमचं स्वागत आहे, ग्रामीण भागात काम करण्याची संधी आपण तुम्हाला देऊ. आणि या ठिकाणी कामाला सुरुवात केली. त्यावेळेला महाराज जी मुझे पता नहीं था, 8 7 वाला कुछ भी पता नहीं था, मगर मैंने दिल में ठाना था, लोगों ने इतने विश्वास से मुझे चुन के दिया है, ये विश्वास से चुन के दिया है, उनके आगे नतमस्तक होके मैंने मन में ठान लिया कि मैं किसी को भी दुखी नहीं करूंगी, किसी का भी आंसू पोंछने का काम जब तक मेरी जान है मैं करूंगी. मैंने प्रामाणिकता से काम किया है. हिंदुत्व मेरी जान है, मेरी पहचान है. और क्योंकि मैं भले यहाँ पर आके मैं धनुष्य बाण से लड़ी, बाला साहब ठाकरे की मैं अनुयायी पहले से थी, मगर यहाँ पे चुनाव चिन्ह मुझे धनुष्य बाण मिला. मगर उसके पहले जयवंती बहन की मैं कार्यकर्ता हूँ. मैं 18 साल की उम्र की थी जब मेरे विक्रोली गौ वहां के चुनाव क्षेत्र की खासदार बनी और उनकी उंगली पकड़ के मैंने सीखा कि एक महिला जबरन उस समय जमाने में गुजराती महिला वहां पे आके चुन के आई और उन्होंने मुझे सिखाया कि बच्चा CS Mehta Desai साहब जो पहली बार पंक्ति पे चुन के आए, मेरे दो ही नेता थे, दो ही लोग चुन के आए थे भारतीय जनता पार्टी से नगर सेवक के लिए, एक वर्ली के CS Mehta और हमारे विक्रोली के मेरी दोस्त जो मेरी क्लासमेट थी उसके पापा दादा कंडुलकर। मगर उन्होंने उंगली पकड़ के मुझे राजनीति वहां पे लोगों की समस्या छुड़ाने को सिखाया और CS Mehta साहब ने हमेशा हाथ रखा, बेटा इतना अच्छा काम कर, गरीब का चाय नहीं पीने का कभी और बड़े को बोलने की जरूरत नहीं पड़ती है। बाबा मेरी कोई संपत्ति नहीं है, मैंने जितना भी किया वो मेरे 3 विधानसभा इलेक्शन में लोगों ने बहुत सारा मेरे को सपोर्ट किया। मैंने लास्ट की पाई पाई 5 साल, 5 साल मैं खड़ी रहती हूँ, 5 वर्ष निवडून पडले 9 साली परत जिथे जिधर मैं हारी बोला जीतने वाले वल्लभ शेठ को मैंने हाथ मिलाया और उनको कहा आपकी जीत। उनके आंखों में आंसू थे, बोले पहला चुनाव देखा, पहिली निवडणूक पाहिली म्हटले वल्लभ शेठ की ज्याच्यामध्ये कुठलाही अतिरेक नाही, कुठेही भांडणं तंड काहीच नाही, कारण आपण ठरवलेलंच होतं की आपल्याला नीतीने लढायचं आहे. नीती आणि फक्त चांगली नीती चांगली ठेवली की निश्चित कधीतरी स्वप्न साकार होणार. पण आता वेळ आलेली आहे, आता वेळ आलेली आहे, कारण याच्यानंतर 5 वर्षांनी मला माहिती नाही राजकारणाची काय परिस्थिती असेल, राजकारणाची समीकरणं बदलली आहे, किती कामं केली, किती विकास केला, काय केलं. मी तर कामं म्हणजे विकास म्हणजे समाजकारण मानत नाही. मैं विकास खाली स्ट्रक्चर को नहीं मानती, मैं सोचती हूँ कि हर एक के दुख में दर्द में पहुंचना चाहिए. मी खूप ऑपरेशन केली, हृदयाचे ऑपरेशन. आता सुद्धा आपण मुलीला कान नसणाऱ्या खाली छेद है दो कानों में, 28 लाख खर्चा बताया. 5 साल की बच्ची का कल ऑपरेशन है, मैं अभी जाऊंगी यहाँ से. वो लीलावती में देवेंद्र जी को बोला, देवेंद्र जींना सांगितलं कपिल पाटीलच्या मीटिंगमध्ये, ही मुलगी आहे, गोड आहे, गणेश सूर्यवंशी आपला कार्यकर्ता आहे, त्याची मुलगी आहे हो, तिला कानच नाही हो, खूप गोड मुलगी, फक्त छळ आहे. साहेबांनी सांगितलं ताई करू आपण, काळजी करू नका. आज त्या मुलीचा पहिला कान झाला, क्योंकि जिसको सुनने को नहीं आता वो बोलेगा क्या, इसलिए मूक बधिर बोलते हैं. उस लड़की का ऑपरेशन हुआ, एक कान से सुनने को आने लगा, गए महीने में वो ऑपरेशन हुआ, अभी 2 महीना हुआ, अभी दूसरा ऑपरेशन कल है. तो मला ज्या वेळेला मी कोणाचं काम करते, कुठल्या डिलिव्हरीच्या महिलेला जीवनदान दिलं, तिचं सीझर केलं, तिला बाळ झालं, तो आनंद वेगळा असतो. कोणाचं हृदयाचं ऑपरेशन आहे, पुरंदर की लड़की 12वीं की, उसका परसों 4 दिन पहले ऑपरेशन हुआ, सक्सेस हुआ, आदमी बच्चा पेट में था तभी मर गया, ये बेटी थी और वो बेटा. तो 12 की लड़की पढ़ती है अभी तक, अजूनपर्यंत 12वीला जाईपर्यंत, 12वीची परीक्षा देईपर्यंत कोणीच तिच्याकडे लक्ष दिलं नाही. मोठ्या मोठ्या नेत्यांच्या विभागातून आहे, पण ज्यावेळी तिला सांगितलं की तुला का खरंच वाटतंय ना तुझ्या लेकीसाठी, आता तिला त्रास जास्त होतो, तू ताईकडे कोणीतरी तिला ऍड्रेस दिला की ताई तुला पुणे जिल्हा परिषदेमध्ये भेटेल. आपल्याकडे गेल्या महिन्यात ती मुलगी आली, आपण यशस्वी ऑपरेशन सूर्या हॉस्पिटलमध्ये आहे, तिचं जगताप यांचं त्या मुलीचं नाव आहे, तिचं आपण ऑपरेशन केलं आणि सक्सेस झालं. हे सगळं मी निमित्त आहे, मी निमित्त आहे, माझी भावना चांगली आहे. ज्या वेळेला माझा योगेश बोलत होता मला भरून का येत होतं, कारण जसं मोदीजींना वाटतं की घराणेशाही नको, माझी मुलगी मागच्या वेळेला ज्योतिताईला पण दगडू यांनी म्हटलं होतं की सभापती होशील इकडे, मी तिला फक्त फोन करून सांगितलं, कारण मी आजारी होती खूप 16ला, माहिती आहे ना, तर मी तिला सांगितलं बेटा मला कानावर आलं की हा लोकांनी नियोजन केलंय की तिला पंचायत समितीला निवडून आणायचं, तिला सभापती करायचं. मी फक्त तिला फोन करून म्हटलं बेटा तू लढणार नसेल तर मी लढणार नाही, एवढा एकच शब्द बोलली, तिला कळलं, तिने ओळखलं की मम्मीला आवडणार नाही, कारण तिला घराणेशाही चालत नाही. म्हणून मेरी बेटी ने यहाँ आके चुनाव लड़ने का मन बदल दिया, उसने माँ के लिए बहुत त्याग किया. मेरे बेटे ने भी 9 साली जेव्हा मला तिकीट दिला, उद्धव साहेब म्हणाले तो राणे नारायण राणेच्या युनियनमध्ये काय करतो, त्याला आपल्याकडे आणा, लोक मला ओरडतायत का नेतृत्व आपल्या करतायत ताई, मग मुलगा तिकडे का. अहो माझ्या लेकाने सुद्धा पदावर असणारं पद सोडलं, इकडच्या संघटनेमध्ये आला, पण त्याने पद का घेतलं नाही तर त्यांना काय वाटेल, म्हणजे इतका त्याग कुटुंबाने केलाय आणि सगळ्यांना मी पायावर उभं केलंय. सून चांगल्या ठिकाणी आहे, मुलं चांगल्या ठिकाणी आहे, मुली चांगल्या ठिकाणी आहेत, जावई चांगले आहेत, हे फक्त तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहे. नाथांचा डोक्यावर हात आहे, जसं महाराजांनी रात्री मला डोक्यावर हात ठेवला, माझं काही चुकलं असेल, मी स्वभावाला तापट आहे, ते माझ्या डिपार्टमेंटची मुलगी आहे, खून में है. बाबाजी जैसे आपने बोला कि खून में है, मतलब जो बात अच्छी नहीं लगती है तो थोड़ी भड़क जाती हूँ, मेरे दिल के विरोध में कुछ होता है तो मैं भड़क जाती हूँ. वैसे उस टाइम में मुझे लगा कि दोनों हस्बैंड वाइफ नहीं बने हमारा, योगेश या उसी वाइफ कोई एक को करे, घर में दोनों सबका मेरे घर के बनेंगे तो लोगों को शायद अच्छा नहीं लगेगा. आणि म्हणून योगेश मी कुणाच्या विरोधात नाही, मी कधीच कुणाच्या विरोधात नाही. मयूरने रात्रीचा हाक मारला तर नाना पण आणि मी पण त्याच्यासाठी, त्याचा पप्पा ज्यावेळेस दशरथ पवारांना त्रास सुरू झाला, सगळ्यात पहिला फोन किरण शेठ त्यांनी नानाला केला, त्याच्यानंतर त्याने मला केला. सगळं कुटुंब त्यांचं त्यावेळेला बाधित झालं होतं. कल्याणचे आलेले जावई सुद्धा.
बाधित झाले होते आणि अशा वेळेला त्यांच्या बारामतीच्या जावयाला सारखं रोज फोन करून त्यांची मदत घेऊन आम्ही खूप प्रयत्न केले. म्हणजे विरोधक होता, पण त्यांना बघा एवढे नेते होते, एवढे नेते होते, पण त्यांना वाटलं की ताई आणि नाना मला वाचवू शकतात. त्यांना विचारा मुलांना, त्यांनी कोणाचं नाव सांगितलं आणि त्यांनी आम्हाला फोन केलं. म्हणून माझ्याकडून कधी काही चुकलं असेल तर माझ्यासाठी नाही, मैंने कुछ भी मेरे लिए नहीं किया, मेरी जनता के लिए किया, माझ्या कार्यकर्त्यांसाठी केलं की ज्याच्या डोक्यावर हात ठेवला माझा कार्यकर्ता, माझी महिला आली की चार चार वेळा फेऱ्या घालून सुद्धा पंचायत समितीमध्ये काम होत नाही, मला योजना मिळत नाही, मला महसूलमध्ये गेलं तर तो तहसीलदाराच्या बाहेरची लोक फेऱ्या घालायला लावतात. आता अशा ठिकाणी ज्या वेळेला या गोष्टी येतात, पोलीस स्टेशनला एखादी, दोन्ही आपलेच असतात, काय करायचं? पण तरी सुद्धा ताईने अंगावर घेतलं. ताईने कधीच असं लपवाछपी केली नाही किंवा कोणालाच बाजूने कोणाच्या राहिली नाही, सत्याच्या बाजूने राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि अशा सगळ्या गोष्टी करत असताना खरंच माझं काही कुठे चुकलं असेल तर तुम्ही लोक मला समजून घ्या. इथून मागे जे काही समजा माझ्या कार्यकर्त्याकडून चुकलं असेल, मग तालुका अध्यक्ष असेल, डांगळे असतील, कोणी असेल, छोट्या छोट्या कार्यकर्त्याने मोठ्या मोठा कार्यकर्ता चुकला असेल तर ते पोटात घ्या. तुम्ही मोठे आहात, मनाचे मोठे आहात आणि तुमच्या आशीर्वादाची देखील मला गरज आहे. पण आपल्याला एकदाच आता आमदार व्हायचंय. कुठल्याही एक स्वप्न असतं. जर आज माझ्याकडे आमदार खासदारापेक्षा जास्त अपेक्षा केल्या जातात तर मला असं वाटतं की एक संधी मला दिली तर जिल्हा परिषद सदस्य, बाबाजी जब मैं चुन के आई ना, तभी जिला पंचायत के सदस्य को कोई अधिकार पता नहीं चलता था. मैं तो ऑपोजिशन में बैठी, मैं चुन के आई, मगर मेरे हाथ में सत्ता नहीं थी. मैंने ठान ली थी कि आशा, लोगों का विश्वास है मेरे पे, नाम में आशा रखा है बाप ने, तो मेरे को उनका विश्वास जीतना पड़ेगा, उनके लिए काम करना पड़ेगा. आणि म्हणून रात्रंदिवस रात्रंदिवस 365 दिवस कधी आठवलं का ताई कुठल्या महाराष्ट्रातल्या कुठल्या देवाला गेली आणि 8 दिवस ताई नाहीये असं कधी कोणाला वाटलं असेल तर नक्की कोणी उभं राहून सांगावं. पूरा तालुका जानता है. मैं किधर ही नहीं, खाली नानजी भाई ने मेरे को बुलाया. कुठे गेलो तो आपण तिकडे कुंभ मेळ्याला, दिल्लीच्या पुढे जिधर उनका आश्रम है, तो उधर मेरे को बुलाया. काय नाम ना, हाँ, जहाँ बाबा रामदेव का भी आश्रम है, हाँ, तो उन्होंने बुलाया. एक बड़े बुजुर्ग ने जो बोला करना चाहिए, उनके शब्द के लिए मैं वहां पे सब लोगों को लेके गई और वहां दर्शन किया. पानी में ऐसे लेके मेरे को सब साधुओं के साथ मेरे को बड़ा सम्मान दिया. मग मी एक महिला आहे, तुम्हाला एवढंच सांगते, मी फक्त माझ्या जनतेमध्ये माझ्या एखाद्या महिलेचं काम झालं, एखाद्या मुलाचं काम झालं, एक ऍडमिशनचं काम झालं, एक ऑपरेशन झालं, चांगलं मुलगी डिलिव्हरी झाली, बाबाला डोळे मिळाले तर मला आनंद होतो. म्हणून मी गेली 22 वर्ष माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी आरोग्य कॅम्प घेऊन नुसतं एक एक बार मालूम पड़ा ना कि मेरे को क्या दर्द है, तो आदमी दुखी हो जाता है. उसको बुलाओ, उसको अरे तुम्हाला तर डायबिटीज आहे, अरे तुम्हाला कॅन्सरचं लक्षण दिसत आहे, तो मग ते दुखी होऊन सोडायचं नाही. मेरा नियम है, वो उसमें से 3000 आवे, 2000 आवे, 2500 आवे, तो 2 महीना मेरा कैंप चलता है. और उसमें से इंद्रायणी हॉस्पिटल जो कैंसर का है, वहां पे पवना हॉस्पिटल, डीवाई पाटिल जिसने हमारे गांव को दत्तक लिया हुआ है, यहाँ पे ससून हॉस्पिटल के वाईसीएम हॉस्पिटल, सब टीमें आती है. और वहां पे हम लोग गाड़ी भेज भेज के लोकांना पाठवून पाठवून आपण बरं करून आणतो. का तर आपल्याला फक्त तपासायचा शो करायचा नाही. आज जर मी कुठलंही काम केलं तर मी कधीही त्याचा गाजावाजा करत नाही, शोर खराबा करत नाही. म्हणून मला लोक म्हणतात तुम्ही खूप मागे आहे, तुम्ही प्रसिद्धीच करत नाही. लोक फक्त मेरी बेटी ने मेरे को फोन करके बोला, मम्मी तू कौन से जमाने में है, अभी मीडिया का जमाना है, तू सोच, खाली हमारे यहाँ लोग जो टॉयलेट बाथरूम में नहीं जाते हैं ना, बेडरूम में उतना ही नहीं दिखता है, बाकी रोज 24 घंटा उनका दिखाते हैं. तू क्यों नहीं करती? मैं बोला मेरे लोगों को मालूम है, इतना प्रसिद्धि के लिए नहीं करने का. पण आता मी सांगते, मला एकदा तुम्ही सगळ्यांनी जे काही असेल डोक्यामधून ते काढून टाका. जसं भाऊने सांगितलं की नाही तुम्ही इथे उतरलंच पाहिजे, तर जयेशला सांगेल मला तिथे खुर्ची बाहेर ठेव, मी तिथे बसेल, चहा पीन आणि मग पुढे जाईल. फक्त दशक्रियेच्या दिवशी, कारण चार चार दशक्रिया कराव्या लागतात, त्यामुळे तिथे पोचायची खूप घाई असते. मला तुम्ही समजून घ्या. तुम्ही सांगितलं ना 7 वाजता, 7 वाजता मी लवकर निघेल, पण तुमच्याकडे 5 मिनिटं बसेल. रामवाडीच्या महिलांनी सांगितलं त्यांचा प्रश्न, नक्कीच तुम्हाला कॅम्प देऊन तुमचे दाखले देण्याचं काम नक्की करू. कारण आता आपण पुनर्वसनाचे 5 धरणं आहेत, हा पर्यटन तालुका आहे, पण आजपर्यंत कुठेही पुनर्वसन झालं नाही. मला त्याच्यावर बोलायचं नाही, खूप बोलू शकते. लाल दिवे घेऊन फिरणारी लोक, पण त्यांनी आपल्याला न्याय दिला नाही. परंतु याच्यानंतर मी आता देवेंद्रजींनी जो GR काढला तो गेल्या लोकसभेच्या आधीच तो बाहेर येणार होता, पण आला नाही, आता आलाय. आपण पहिलं पत्र सुहास दिवसे कलेक्टरला दिलं, दुसरं पत्र तहसीलदारांना दिलं, आपण कॅम्प लावतोय. ते सुद्धा प्रश्न लोक 25-25 वर्ष वाट बघताय. मग आरेफाटा असेल, आरेगाव असेल, राजुली असेल, या ठिकाणी नवलेवाडीला सुद्धा आपण पैसे मिळवून दिले. एवढ्या वर्षांनी लोकांना पैसे म्हणून मिळवून देतोय आपण, त्यांच्या जमिनी गेल्या. म्हणून या ठिकाणी मी आज सांगते की तुम्ही फक्त मला काम सांगा. मठाधिपतींना सुद्धा सांगते, तुम्हाला तुमची गोशाळा जे मयूरने सांगितलं ती होणारच, कारण संपूर्ण देशभरात मोदीजींची संकल्पना आहे. आणि जर आदिनाथजी सुद्धा त्याच्यावर एवढं काम करतायत, अयोध्येत राम मंदिर उभं राहिलं, हो हे माझ्यासारख्या कार्यकर्तीकडनं जर तुमची अपेक्षा आहे तर ती केली पाहिजे, प्रामाणिकपणे केली पाहिजे. 2 वर्षांनी कुंभमेळा आहे, नेतृत्व द्या माझ्या हातात, एकदा नेतृत्व हातात द्या, परत तुमच्याकडे आमदारकीसाठी येणार नाही, पण तुम्ही एकदा नेतृत्व हातात द्या. या गावाचा पहिलं माझं गाव, माझं घर आणि मग तालुका, महाराष्ट्राला दिल्लीला पाठवायची तयारी मी करेन, दिल्लीच्या तख्तावर गाजवायचं काम करेन. देवाने तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने 5 वर्ष जगली पाहिजे. जेवढी जगेल तेवढ्या वेळात जेवढा विकास करता येईल आणि एकदाच व्हायचंय असं ठरवलंय. आणि नाथाच्या नगरीत, ब्रह्मनाथाच्या नगरीत, ब्रह्मनाथाच्या देवाला सांगते की माझी इच्छा एकदा अध्यक्ष महोदय शंकरजी शेठ पुढे या, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितपणाने माझा विश्वास आहे, ठाम विश्वास आहे, तुमच्यातला प्रत्येक तरुण, प्रत्येक महिला, प्रत्येक तरुणी, प्रत्येक असणारा ज्येष्ठ त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी येणारा कुठलाही पक्षपातीपणा नाही, असंही मी कधी करत नाही. माझ्या गावात तर कधी पण तुम्ही येता, तुम्ही दार ठोकवता, मी फक्त काम तुमचं करून देते, मी कधी पक्ष विचारला नाही. भविष्यात मरेपर्यंत जर मी 22 वर्ष पक्ष विचारला नाही तर याच्या पुढेही नाही. फक्त तुम्ही सांगायचं आणि मी करायचं. पण माझ्या चुका खोटाच मला, माझ्याकडून चूक जी झाली असेल ती तुमची ताई म्हणून, तुमची आई म्हणून, मुलांनी सुद्धा, महिलांनी सुद्धा, ज्येष्ठांनी सुद्धा डोक्यावर हात ठेवा आणि लढ म्हणा. ही ताई जगासाठी लढली. महाराष्ट्रातल्या गेलेल्या गाड्या गुजरातमध्ये अडवल्या आणि त्याच्यावर कारवाई झाल्या. इथे बसून त्या गाड्या सोडवल्या. 33 लाखाचा माल होता, 400 रुपये पण 10,000 रुपये गाडी मागे मागत होते. पण गुजरातमध्ये सुद्धा काही घडलं तर तुमची ताई तुम्हाला मदत करते. तर माझ्या देवासाठी इथे नाथाच्या नगरीमध्ये काहीच कमी पडू देणार नाही. 2 वर्षात तुम्ही झपाटा पाहाल आणि तुम्ही विचार करा की अरे आपण हे खूप आधी केलं पाहिजे होतं. 9ला सुद्धा तुम्ही खूप मदत केली. आपण 3000 गाडी 3200 मताने पडलो, त्यात तर 1000 वोट घेतले. बाबा खाली तुमचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर ठेवा. नाथाच्या नगरीमध्ये जे काही करेल ते चांगलं आणि चांगलंच करेल, चांगल्याशिवाय वेगळं काहीच करणार नाही. आजपर्यंत जो प्रामाणिकपणे मी वसा घेतला, पुढेही तो वसा तसंच चालवण्याची शक्ती आपण मला द्यावी. मी निमित्त मात्र आहे, तुम्हीच आमदार होणार आहात. प्रत्येक महिलेला वाटेल की मी आमदार आहे. और तुमचा कुठला प्रश्न असेल तुम्ही मला मिठी मारू शकता, माझ्या जवळ येऊ शकता, माझ्या घरात मला गाडीतून खाली हाताने उतरवू शकता आणि काम सांगू शकता. आहे की नाही तुमचा हक्काची ताई? मग असं कधी घडलंय का? मग 50 वर्षाच्या इतिहास, 70 वर्षाच्या इतिहासात जे घडलं नाही ते एकदा घडवा. मला तुम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या, प्रत्येकीला बोलता येऊ शकतं, पण खाली बसून बोलू शकते, माईक घेऊन बोलू शकत नाही, मलाही कळतं. पण तुम्ही जे काही मागण्या असतील, जे काही सांगितलं असेल त्याच्यापेक्षा 10 पट काम करण्याची शक्ती आणि माझ्या तरुणांना मोठं करण्याची शक्ती, प्रत्येक महिलेला चांगल्या पद्धतीचं कसं काय महिला बचत गटांसाठी किंवा त्यांच्या अपेक्षा असतील ते करण्याचं काम या ठिकाणी केल्याशिवाय तुमची ताई स्वस्थ बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक होते आणि तुम्ही सर्वांनी एक जिताने एकजुटीने संपूर्ण तालुक्यात जे काही आपल्याला प्रोग्राम सांगितले, बबली शेट्टी खूप काही सांगितलं ते सगळ्यांशी बोलून सांगितलं असेल, त्या सूचनांचं पालन करेल. तुम्ही लोकांनी दोन्ही गावाने मला 11 लाखाची देणगी देण्याचं कबूल केलं. अरे तुम्ही तू एक पैसा देगा वो 10 लाख देगा, तुम्ही एक पैसा द्याल तो 10 लाख देईल. पण ताईने कधी कुणाबरोबर चोरी केली नाही, लपली नाही. 34 वर्ष राजकारणात आहे, पण या ताईकडे कोणी बोट करू शकत नाही. हा तुमचा प्लस पॉइंट आहे. काय आहे? कुठल्याही प्रकारचा 1 रुपयाचा भ्रष्टाचार, 1 रुपयाचं चारित्र्याच्या बाबतीत किंवा कुठल्याही असणाऱ्या गोष्टींमध्ये तुमची ताई कमी नाही. तुमचं नाणं खणखणीत आहे. एकदाच वाजवा, एकदाच वाजवा, एकदा वाजवा आणि विधानसभेच्या रणांगणात पाठवा. निश्चितपणाने नाथाच्या आशीर्वादाने आणि कोंडाजी बाबा ढेरे यांची घेतलेली पताका अटकेपार दिल्लीपर्यंत नेण्याचं काम तुमची ताई करेल.
आशाताई बुचके तुम आगे बढ़ो, आशाताई बुचके तुम आगे बढ़ो. कहो दिल से आशाताई फिर से, कहो दिल से आशाताई बुचके तुम आगे बढ़ो, आशाताई बुचके तुम आगे बढ़ो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.